माझं मनोगत व्यक्त केलं, पण जात असताना आमचे बंधुराज आणि पालकमंत्री, मंत्री, कॅबिनेट मिनिस्टर यांनी सांगितलं, दादा तुम्ही व्यासपीठावर या. मी म्हणलं माझं झालंय, म्हणलं तर तुमचं तुमची वेळ आहे. म्हणलं बाकी काय करू नका, फक्त पेटवा पेटवीचं काम करून जावा. म्हणलं धन्य आहे म्हणलं.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. कार्यक्रमाचे उद्घाटन या ठिकाणी पार पडत आहे. साताऱ्याचे लोकप्रिय खासदार छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेब तसेच साताऱ्याचे लोकप्रिय आमदार शिवेंद्र सिंह राजे भोसले, बांधकाम सार्वजनिक बांधकाम मंत्री महाराष्ट्र राज्य, दोघं एकत्रितपणे कार्यक्रमाचं उद्घाटन या ठिकाणी करत आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. हा अभूतपूर्व क्षणाचे आपण सर्वजण साक्षीदार आहोत. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आपल्या संस्थेचे चेअरमन श्री सुधीर ठोके साहेब, आपले लाडके आमदार छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले यांचं स्वागत या ठिकाणी करत आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या ठिकाणी. यांचं आगमन झालेलं आहे. मी आपल्या संस्थेचे चेअरमन श्री सुधीर ठोके आणि सेक्रेटरी हर्षद वालावलकर साहेब यांना
जरा मागे गेलंय तुझा हात. कुठं चालला खुर्ची बिर्ची तर घे मग. मग काय उभा.
कृपया व्यासपीठावर यायचं आहे ग्रुप फोटोसाठी.
मी
सचिव इतर सुद्धा काही सकाळी इतर पण हे आले होते आपले बिल्डर्स असोसिएशनचे, त्याचबरोबर तर त्यांनी सुद्धा हे केलं होतं की रेराबद्दल सुद्धा एक बैठक व्हावी अशी त्यांनी सूचना केली होती, कारण काही अडचणी तिथं पण आहेत रेराच्या ह्याच्यामध्ये. त्यामुळं नक्कीच ती सुद्धा बैठक संबंधित जे काही विभागाचे अधिकारी असतील त्यांना घेऊन लावण्याचा माझा प्रयत्न नक्की राहील. जेवढं काही आपल्याला सहकार्य करता येईल, कारण बहुतांशी आज इथं सगळे बसले, सचिन असेल, सुधीर टोके साहेब असतील, सगळेच मित्र आहेत. म्हणजे असं काही कोण व्यावसायिक आहे आणि मी राजकारणी आहे असं आमचं साताऱ्यातल्या लोकांचं नातं नाही आहे. आधी सगळ्यांचं मैत्रीचं नातं आहे आणि नंतर जे काय असेल ते व्यवसाय आणि बाकीच्या गोष्टी आमच्या चालू असतात. आणि नक्कीच हे नातं आपण कायम ठेवलंय. नवीन जबाबदारी आहे, नक्कीच आपल्या बी आयच्या अपेक्षा पण आहेत किंवा या जबाबदारीतनं राज्यातले जे प्रश्न आहेत ते बी आयच्या माध्यमातून सुटावे आणि सर्व सातारा सेंटरच्या माझ्या सहकारी मित्रांना बरोबर घेऊन माझ्याकडनं जेवढं माझ्या या नवीन जबाबदारीतनं बी आयला जेवढं सहकार्य करता येईल तेवढं मी नक्की करीन, हा शब्द आपल्याला सर्वांना या निमित्तानं देऊ इच्छितो. थोडं बोलायला मी आधी उभा राहिलो कारण आपले श्रीकांत पवार टॉप गिअरवाले जे आहेत त्यांचं लग्न आहे कारखान्यावर, म्हणजे रिसेप्शन वगैरे, तर मला त्या ठिकाणी जायचंय, थोडा उशीर झालाय, त्यामुळे थोडं बोलायला मी उभा राहिलो. पण आपली सर्वांची परवानगी घेतो, पण आपल्या सर्वांना रचनाच्या माध्यमातून शुभेच्छा देतो आणि या निमित्तानं आपल्याला जे एक्सपोजर गरजेचं आहे किंवा जे आपल्या प्रोजेक्टला जे एक्सपोजर मिळणं गरजेचं आहे ते या रचनाच्या माध्यमातून शंभर टक्के मिळेल अशी खात्री देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.